नव्या पर्वाची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Kalika steel, kitchen partner Nagrez मसाले, स्वाद आणि सुगंधात बेस्ट नागरे मसाले सर्वात श्रेष्ठ आणि health partner Yashoda hospital Jalna.
नमस्कार, मी साहिल पाटील. नव्या पर्वाची नवदुर्गा या MCN न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आज या कार्यक्रमाच्या तिसऱ्या प्रयोगात आपण आहोत. आज आपण आलो आहोत जालना शहरातील शिवनगर येथील शिक्षिका तसेच सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती सीमा काकडे गंगाधरे ह्या पेशाने शिक्षक असून जिजाऊ ब्रिगेडचं काम अत्यंत प्रभावीपणे त्यांनी जालना जिल्ह्यात केलंय. तसंच marathwada लेवलला देखील त्यांनी काम केलंय. याबरोबरच ज्ञानदानाच्या पवित्र क्षेत्रात त्या कार्यरत आहेत. मॅडम, तुमचं आमच्या या शोमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच शिवाजी जन्माला यावा पण तो दुसऱ्याच्या घरात, अशी एक म्हण आपल्याकडे प्रचलित झालेली आहे. लोकांना क्रांती हवी आहे, लोकांना एक समाजामध्ये सक्सेस पण हवं आहे, पण ती क्रांती करताना स्वतःला झळ लागली नाही पाहिजे. कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना ती स्वतःपासून नाही झाली पाहिजे, ती दुसऱ्यापासून झाली पाहिजे अशी अपेक्षा ठेवणारा एक वर्ग आहे. त्यातच तुम्ही जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून समाजात एक चांगली चळवळ प्रभावीपणे राबवता. कसं पाहता या विधानाकडे?
जिजामाता, आत्ताच तुम्ही जो प्रश्न केलेला आहे, जिजामाता ह्या केवळ आईच नसून माता ही शक्ती देखील असू शकते याचं ज्वलंत उदाहरण आहे. आणि त्यांनी ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांवर संस्कार केले, त्यांना घडवलं, त्या जडणघडणीत आईचा खूप मोठा वाटा आहे. त्यांनी शिवाजी महाराजांना एक आत्मविश्वास दिला, स्वराज्याची प्रेरणा दिली. त्या काळात जर त्या करू शकतात तर आज तर आधुनिक काळ आहे, आपल्याकडं सर्व सोयी सवलती उपलब्ध आहेत. असं असताना मातेनं आपल्या मुलांवर चांगले संस्कार केले पाहिजेत. शिवबा घडावा दुसऱ्याच्या घरात नाही तर तो आपल्या घरात, आणि आपल्या मातेनं आपल्या स्वतःपासून त्याची सुरुवात करावी. आणि जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही हेच काम करत आहोत की जिजाऊंना घडवण्याचं आम्ही काम करत आहोत की आजच्या महिलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणे, आपलं चांगले संस्कार देणं, ह्या पद्धतीनं आम्ही जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचं, महिलांना वैज्ञानिक दृष्टिकोनानं तयार करण्याचं काम करत आहोत. त्याच्यामुळं जिजाऊ आपल्याही घरात जन्माला यावा ही प्रत्येक स्त्रीची विचारसरणी झाली पाहिजे.
शाळेत करावी लागणारी शिक्षकाची भूमिका आणि सामाजिक चळवळीत काम करताना एक सामाजिक कार्यकर्त्याची भूमिका, यात समन्वय कसा साधता आणि कोणत्या अडचणी येतात तुम्हाला?
अडचणी म्हणाव्या तशा की सामाजिक कार्य करताना काही मर्यादा पडतात. सामाजिक का काम करताना मर्यादा पडतात की जसं वेळेचं बंधन असतं, वेळ आपण देऊ शकत नाही. त्याचप्रमाणे मी शासकीय कर्मचारी आहे, मला एखाद्या विषयावर मत व्यक्त करताना मी पाहिजे तशी भूमिका प्रखरपणे मांडू शकत नाही. ह्या अडचणी प्रामुख्यानं येतात.
सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षणाचा स्तर आहे अगदी देशाच्या तुलनेत घटलेला आहे आणि त्यात जालना जिल्हा हा अग्रस्थानी आहे. त्यातच तुम्ही जिल्हा परिषदेसारख्या शासकीय एका इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षकाची नोकरी करतात. कोणती प्रमुख कारणं आहेत राज्यातील मराठी शाळांचा शिक्षणाचा स्तर, दर्जा घसरण्याची?
महाराष्ट्र राज्यात शिक्षणाचा स्तर, तुम्ही जालन्याचा स्तर घसरला असं तुमचं म्हणणं आहे आणि तुम्ही जालन्याचा उल्लेख केला त्याच्यामध्ये, तर मला असं वाटतं की याच्यामध्ये सर्वच घटक जबाबदार आहेत. की आज आपण बघतो, आत्ताच पंचवीस सप्टेंबरला शिक्षक आक्रोश मोर्चा झाला.
हम्म.
यामध्ये आपण बघितलं की काही शाळांमध्ये अपुरी शिक्षक संख्या असते, त्यामुळे शिक्षकाला विद्यार्थ्यांना शिकवण्यावर त्याचा परिणाम होतो.
हम्म.
ऑनलाईनची कामंही बरीचशी शिक्षकांवर आहे.
हम्म.
शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात, उपक्रमांचा सध्या खूप भडीमार आहे, ऑनलाईनची कामं, आणि त्यामुळं शिक्षक विद्यार्थ्यांना पाहिजे तसा वेळ देऊ शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर हीच खरी कारण असू शकतं. नाहीतर शिक्षकांनी शिक्षकांना जर शिक्षणाप्रती आस्था नसती तर त्यांनी आक्रोश मोर्चा काढलाच नसता ना.
हम्म.
म्हणजे शिक्षकांना शिकवायचं आहे, परंतु त्याच्यावरची जी अशैक्षणिक कामे आहेत ही अशैक्षणिक कामे कुठंतरी कमी करण्यात आली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं शैक्षणिक गुणवत्ता सुधारेल.
हम्म. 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 मराठा आरक्षणासंदर्भात जिजाऊ ब्रिगेडची नेमकी भूमिका काय? कारण मनोज जरांगे पाटील गेल्या दोन वर्षापासून हा लढा अतिशय तीव्रपणे लढत आहेत. त्यात तुमची एक संघटना म्हणून काय भूमिका राहील?
मराठा सेवा संघाची स्थापना झाली तेव्हापासूनच मराठा सेवा संघ आणि जिजाऊ ब्रिगेड यांनी मराठा आरक्षणाची मागणी केलेली आहे. कारण की आज आपण बघतो की हिंदू धर्मामध्ये मराठा जातीला शूद्रच मानलेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्याच एका कारणामुळं आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी शिवधर्माची स्थापना केलेली आहे.
हम्म.
आणि मग याच्यावरूनच आम्हाला असं वाटतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही जिजाऊ ब्रिगेडची भूमिका आहेच, परंतु त्याचबरोबर तळागाळातील जो मराठा समाज आहे यालाही कुठंतरी मानसिक विचारांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्याचंही जिजाऊ जिजाऊ ब्रिगेडचं ध्येय आहे.
हम्म. मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे, मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे सगळ्यांनाच वाटतं. यावरून राज्यामध्ये खूप मोठं राजकारण चालू आहे. मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे की जे दहा टक्के दिलंय सरकारनं ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे? तुमचं वैयक्तिक मत काय?
मराठा समाजाला आरक्षण हे ओबीसीतून मिळालं पाहिजे ही मनोज जरांगे पाटलांची भूमिका रास्त आणि अभ्यासू आहे. कारण जर आपण पाहिलं, इतिहासाचं जर आपण अवलोकन केलं तर हैदराबाद गॅझेटनुसार हैदराबाद स्टेटमधले स्टेटमधले जे मराठे होते ते कुणबी मराठा म्हणून नोंदवलेले आहे आणि त्यांच्या नोंदीही आपण शासन दरबारी सादर केलेल्या आहेत. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांनी जी भूमिका मांडलेली आहे ती योग्य आणि अभ्यासू आहे असं मला वाटतं.
सध्या स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलणाऱ्या नेत्यांची संख्या खूप झाली आहे आणि त्याचाच फटका समाजाच्या आर्थिक उन्नतीला, सामाजिक उन्नतीला कुठेतरी बसत असतो. कारण मला पद पाहिजे, मला पैसा कमवायचा या भूमिकेतून पक्षांतर मोठ्या प्रमाणात हल्ली होत आहे. याकडे सध्या कसं पाहता, एक सामाजिक कार्यकर्त्या, एक चळवळीच्या कार्यकर्त्या म्हणून ह्या ज्या उलाढाली होत आहेत समाजामध्ये, याकडे कसं पाहताय?
तुम्ही इतिहासामध्ये अमेरिकन राज्यक्रांती झाल्याचं आपण बघितलेलं आहे किंवा आपल्याला माहिती आहे की अमेरिकन राज्यक्रांती झाली, फ्रान्स राज्यक्रांती झाली, परंतु भारतात अजून राज्यक्रांती व्हायची आहे आणि अशा दलबदलू नेत्यांमुळं, राजकारण्यांमुळं भारतात भारतात ती वेळ देखील लवकरच येणार आहे असं मला वाटतं. कारण ब आपण बघतो राज्यक्रांती तेव्हाच होती जेव्हा सामान्य जनता ही राज्यकर्त्यांच्या किंवा अशा दलबदलू नेत्यांच्या नेत्यांच्या विचारसरणीला त्रस्त होतात आणि तेव्हाच समाजामध्ये राज्यक्रांती होते. आणि जर अशा दलबदलू नेत्यांनी, राजकारण्यांनी जर त्यांचं धोरण बदललं नाही तर साहजिकच भारतातही भारतीय राज्यक्रांती नक्कीच घडेल असं मला वाटतं.
आपण पुन्हा मनोज जरांगे पाटला पाटील यांच्या मुद्द्याकडे येऊयात. त्यांचा लढा अतिशय प्रामाणिकपणे सुरू आहे, मात्र अद्यापही राज्य सरकारनं त्यांची मागणी मंजूर केलेली नाही मराठा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याबाबतची. यानंतर जो एक समाजात विचार प्रवाह सुरू आहे की मनोज जरांगे पाटील यांनी राजकारणात उतरवलं पाहिजे, उतरलं पाहिजेत आणि निवडणुका लढवल्या पाहिजेत. तुम्हाला वाटतं का की निवडणुका लढवल्यावर मराठा समाजाला प्रत्यक्षरित्या सत्तेत सहभागी होऊन आरक्षण देता येईल?
बघा, मनोज जरांगे पाटलांचा लढा हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि त्यांनी वेळोवेळी सरकारला सांगितलेलं आहे की मला निवडणुकीमध्ये काहीही रस नाही, मला कुठल्याही प्रकारची निवडणूक लढवायची नाही. जर सरकारने मनोज जरांगे पाटलांच्या मरा मराठा समाजाचं जे आरक्षण आहे किंवा मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण केल्या तर मनोज जरांगे पाटील निवड मनोज जरांगे पाटलांचा आणि निवडणुकीचा काहीच संबंध येत नाही. परंतु जर मनोज जरांगे पाटलांनी जर सरकारने मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या नाही तर गरजवंत मराठा हा मनोज जरांगे पाटलांसोबत आहेच, हे तर तुम्ही चांगल्या प्रकारे जाणता.
हम्म. हम्म. थोडं खाजगी आयुष्याकडे येतो. नोकरी निवडताना शिक्षिकेचीच का निवडली? या क्षेत्रात काय यावं वाटलं?
या क्षेत्रात तसं म्हणजे एक तर काय म्हणता येईल की माझे वडील लवकरच लहानपणी एक्सपायर झाले, आईकडेच सगळा भार होता आणि त्या काळामध्ये लवकर समजा डी एड झालं की लवकर नोकरी लागत होती आणि एक आर्थिक देखील स्तर होता आणि स्वतःच्या पायावर पटकन उभं राहावं, आपण सेल्फ व्हावं ह्या दृष्टीनं एक त्या त्यामुळं आम्ही समजा शिक्षकी पेशाच निवडला.
हम्म. हम्म, हम्म. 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 तुमचे पती देखील शिक्षक आहेत. एकंदरीत दिवसभर दोघं दोन शाळा वेगवेगळ्या आहेत, दिवसभर काम करावं लागतं, त्यानंतर तुम्हाला चळवळीचं देखील काम असतं, त्यानंतर कुटुंबालाही वेळ द्यावा लागतो. शाळा, चळवळ, कुटुंब या तिन्हीमध्ये कसा समन्वय साधला जातो? घरातल्या तुमच्या नात्याबद्दल थोडंसं.
शाळा शाळेमध्ये आम्ही ज्ञानदानाचं कार्य करतो. शाळेमधले जे विद्यार्थी आहे हे देखील समाजाचा एक घटक आहे आणि असं म्हणतात ना की आवड असली तर सवड मिळतीच.
हम्म, हम्म.
जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून मी देखील महिलांसाठीच कार्य करते की म म तळागाळातल्या महिलांनी सक्षम व्हावं याच्यासाठीच आम्ही बघ कार्य करतो, जिजाऊ ब्रिगेड मा कार्य करते. आणि शाळेमध्ये जो विद्यार्थी आहे हा विद्यार्थी देखील समाजाचाच एक घटक आहे, त्यामुळं शाळा आणि सामाजिक जीवन याच्यामध्ये समतोल साधला जातो. आणि राहिला प्रश्न घराचा तर पतींचं सहकार्य आहे. असं म्हणतात की कोणतीही स्त्री सक्षम पाठिंबा असल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. या कामी मला माझ्या पतींची मुलांची साथ आहे आणि म्हणूनच मी आज यशस्वीपणे इथपर्यंत येऊन पोहोचलेले आहे.
परत आपण शिक्षण विभागाच्या धोरणाकडे येऊयात. राज्यभरातील काही मराठी शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा अदानी समूहाला कंत्राटी तत्वावर देण्याचा राज्य सरकारनं घाट घातला असं म्हणायला हरकत नाही. याकडे तुम्ही कसं पाहताय की गुजरातची एक संस्था येऊन महाराष्ट्रातील मराठी शाळा चालवणार, त्याही शासनाच्या सरकारच्या धोरणाकडे कसं पाहताय? एक चळवळीच्या शिक्षिका म्हणून किंवा एक शिक्षक म्हणून तुम्ही तुम्हाला काय वाटतंय?
बघा, आपल्या राज्यघटनेनुसार, राज्यघटनेच्या कलम चौदानुसार प्राथमिक शिक्षण हे राज्य सरकारला पा देणं सक्तीचं आहे, म्हणजे राज्यघटनेतच ते नमूद केलेलं आहे. आणि असं असतानाही जर राज्य सरकार म्हणजे इतर संघ शिक्षणाचं जर खाजगीकरण करू बघत असेल तर नक्कीच राज्य सरकार आपली जबाबदारी झटकून संविधानातील घटनेचं देखील उल्लंघन करत आहे असं मला वाटतं. आणि सरकारने गोरगरिबांच्या लेकरां जर स शाळा जर खाजगी संस्थांकडे गेली तर गोरगरिबांचे लेकरं शंभर टक्के शिक्षण घेतीलच याबाबत दुमत आहे. त्यामुळे सरकारने शाळांचं खाजगीकरण रोखावं आणि प्राथमिक शिक्षण जो दोन आर टी दोन हजार ॲक्टनुसार कायद्यानेच ते बंधन लागू दिल केलेलं आहे, मग सरकार असं सारखं सारखं धोरण का बदलत आहे हेच कळायला मार्ग नाही आहे.
मार्ग नाही. सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे, महिला वर्गांना नवरात्रीनिमित्त काय संदेश द्याल?
बघा, जिजाऊ ब्रिगेडने ह्या नऊ दिवसांमध्ये पूर्ण महाराष्ट्रभर जागर नारी शक्तींचा हा उपक्रम आम्ही राबवत आहोत.
नारी शक्तीचा.
यामध्ये आपण बघितलं आहे की बदलापूरसारख्या घटना असतील किंवा इतर, आज आपल्या म्हणजे स्त्रिया सुरक्षित नाही, स्त्रिया तर नाहीच नाहीत, पण लहान लहान मुली देखील आज असुरक्षित आहे. तर कुठंतरी आपला महाराष्ट्राचा बिहार होत आहे की काय अशी एक पाल मनात चुकचुकते आणि हे कुठंतरी थांबण्यासाठी आपल्याला जनजागृती ग जनजागृतीची गरज आहे. जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही जो उपक्रम राबवत आहोत तर आम्ही शाळेमध्ये जाऊन विशाखा समिती असेल, सती सावित्री समिती असेल किंवा आपलं दामिनी पथक असेल की मुलींमध्ये जागृती निर्माण करत आहोत. आणि मुलींना समजा गुड टच, बॅड टच किंवा पुन्हा कोण आपल्याकडे कशा दृष्टीनं बघतो हा समजण्याचा दृष्टिकोन कसा प्राप्त होईल या संदर्भातलं मार्गदर्शन करणार आहोत. त्याचप्रमाणे आईंनी देखील आपल्या पाल्यांची काळजी घेतली पाहिजे की त्यांनाही घरापासून सांगितलं पाहिजे कसं वागलं पाहिजे किंवा अनोळखी लोकांशी कसं म्हणजे दूर राहिलं पाहिजे हे त्यांना शिकवलं गेलं पाहिजे. तसंच मला जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून हे सांगितलं सांगायचं आहे की आज आपण समाजामध्ये म्हणतो की स्त्री पुरुष समानता आहे, परंतु मुलगी ही सातच्या आतच घरात यायला पाहिजे हा अजूनही आपला भारतीय विचारसरणी आहे. तर ही विचारसरणी कुठंतरी बदलली पाहिजे, कारण की फक्त मुलगीच का बरं सातच्या घ आत आली पाहिजे, मुलगाही आला पाहिजे सातच्या आत घरामध्ये. आज आपण म्हणतो की मुलींची सुरक्षितता धोक्यात आहे, मुलींवर अन्याय अत्याचार होतात, तर कोण करतो हा अन्याय अत्याचार? मुलंच करतात ना. त्यामुळं जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून मी ह्या सर्व माता भगिनींना हा संदेश देईन की त्यांनी ज्याप्रमाणे मुलीला संस्कार लावतात त्याचप्रमाणे त्यांनी मुलांवर देखील संस्कार केले पाहिजे, तरच भावी पुढी भावी पिढी किंवा मुली सुरक्षित राहतील असं मला वाटतं.
एकीकडे स्त्री पुरुष समानता असली तरी मुल मुलगा आणि मुलगी यांना यांचं जेव्हा पालनपोषण केलं जातं तेव्हा त्यांच्या पालनपोषणात देखील भेदभाव केला जातो. आणि जे संस्कार तुम्ही मुलीवर करतायत की सातच्या आत मुलगी तुम्हाला घराच्या आत हवी असते, तसाच मुलगाही सातच्या आत घरात आला तर बरं. अगदी महत्त्वाचा आणि मोलाचा संदेश तुम्ही मुलाखतीच्या शेवटी दिलाय. दिलखुलासपणे आज आमच्या या कार्यक्रमात तुम्ही सहभाग घेऊन चर्चा केली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.
नव्या पर्वाची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमाचे प्रायोजक होते Kalika steel, kitchen partner Nagrej मसाले, स्वाद आणि सुगंधात बेस्ट नागरे मसाले सर्वात श्रेष्ठ आणि हेल्थ पार्टनर यशोदा हॉस्पिटल जालना.